पण ज्या वेळेला ती मर्यादा सोडून ते राजकीय भाष्य करतायत त्यावेळेला jarange पाटीलांना माझं स्पष्ट सांगणं आहे की आम्हालाही मर्यादा सोडाव्या लागतील. पण ज्या वेळेला तुम्ही त्या विपरीत भूमिका राजकीय घ्यायला लागाल त्यावेळेला सडेतोड उत्तर देऊ, त्यात मध्ये मागे पाहणार नाही. याचा अर्थ सकल मराठा समाज म्हणजे jarange patil आहेत असं मानण्याचं कारण नाही की ज्यांनी आरक्षण दिलं, टिकवलं, ज्याचे फायदे आमच्या समाजातील काही विद्यार्थ्यांना आणि युवकांना मिळाले त्यांच्यावर ते टीका करतायत. आणि ज्यांनी आरक्षण दिलंच नाही त्यांच्या सत्तापदाच्या काळामध्ये त्यांच्याबद्दल एक चकार शब्द manoj jarange patil काढत नाही. मराठा समाजाच्या मागणीला भारतीय जनता पक्षाचं संपूर्ण समर्थन आहे. किंबहुना मराठा समाजाला आरक्षणाची भूमिका अन्य पक्षांनी, विरोधी पक्षांनी केवळ भाषणात मांडली, त्याचं कायद्यात रूपांतर करण्याचं काम देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाने केलं. jarange patil यांना यांचा विसर का पडलाय? jarange patil जे बोलतायत ते जोपर्यंत समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेबद्दल बोलतायत तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. पण ज्या वेळेला ती मर्यादा सोडून ते राजकीय भाष्य करतायत त्यावेळेला jarange पाटीलांना माझं स्पष्ट सांगणं आहे की आम्हालाही मर्यादा सोडाव्या लागतील. मुळामध्ये jarange patil आपण या विषयाला न्याय देण्यासाठी आंदोलक म्हणून नेतृत्व करताय, याला आम्ही सकारात्मकच पाहतो आणि समर्थनार्थच भूमिका घेतो आहोत. पण ज्या वेळेला तुम्ही त्या विपरीत भूमिका राजकीय घ्यायला लागाल त्यावेळेला सडेतोड उत्तर देऊ, त्यात मध्ये मागे पाहणार नाही. आणि आताच हे स्पष्ट करू इच्छितो की jarange patil हे या आंदोलनकर्त्यांच्या मागणीचं नेतृत्व करतायत, योग्य आहे, पण याचा अर्थ सकल मराठा समाज म्हणजे jarange patil आहेत असं मानण्याचं कारण नाही. manoj jarange patil म्हणजेच सगळे मराठा आणि सगळेच मराठा दावणीला manoj jarange पाटलांच्या लागले, हा समज जर त्यांचा झाला असेल तर दुरुस्त करण्याची वेळ आली आहे, त्यांना आमचं नम्रपूर्वक सांगणं आहे.
त्यांनी परत एकदा सरकार.
आणि म्हणून या सगळ्या भूमिका त्या मांडतायत, लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे. सरकार त्यांच्या सगळ्या मांडलेल्या भूमिकेवर सकारात्मक विचार करते, पण मग प्रश्न हा उपस्थित राहतो की ज्यांनी आरक्षण दिलं, टिकवलं, ज्याचे फायदे आमच्या समाजातील काही विद्यार्थ्यांना आणि युवकांना मिळाले, त्यांच्यावर ते टीका करतायत आणि ज्यांनी आरक्षण दिलंच नाही त्यांच्या सत्तापदाच्या काळामध्ये, त्यांच्याबद्दल एक चकार शब्द manoj jarange patil काढत नाही.